मी आशा स्वयंसेविका सौ पद्मा हरिनारायण माहुरकर, तालुका अध्यक्ष, दर्यापूर तालुक्याचे अध्यक्ष आहे मी. आमचा इथे 5 दिवसापासून बेमुदत संप आम्ही एक कायम केलेला आहे. आमच्या मागण्या आहे की आम्हाला नवीन काही नको, परंतु मागच्या जेव्हा आम्ही संप केला होता त्या संपकाळात जे सरकारने आम्हाला कबूल केलं होतं, आशांना 7,000 रुपये वाढ, गटप्रवर्तकांना 10,000 रुपये वाढ आणि आम्हाला दिवाळी 2,000 रुपये बोनस आणि आम्हाला APL BPLची अट काढलेली होती प्रसूतीसाठी. त्या जे जे सरकारने आम्हाला कबूल केलं होतं तेच आम्हाला पाहिजे आहे. आम्ही शिल्लक काही मागत नाही. आमच्या रास्त मागण्या आहे की जे तुम्ही कबूल केलं होतं ते कबूल केलेला जो त्याचा GR तुम्ही काढायला पाहिजे होता. आतापर्यंत 2 महिने होऊन गेले, परंतु तो GR आतापर्यंत काढलेला नाही. म्हणून आमची आता ही एक आक्रमक भूमिका झालेली आहे. आता जो संप आहे आमचा हा बेमुदत संप आहे. आम्ही हा संप जोपर्यंत आमचा GR निघणार नाही तोपर्यंत आम्ही हा संप मागे घेणार नाही. आणि जर सरकारने आमच्या ह्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्हीही एवढ्या ज्या आशा आणि गटप्रवर्तक आहे त्या सर्व आगामी काळात सरकारला आताच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्हीही आमचं काय एक मत आहे हे सरकारला आम्ही पूर्णपणे दाखवून देऊ आणि आमची एकजूट, आमची एकी आणि आमच्या एकीची ताकद आम्ही सरकारला दाखवून देऊ. म्हणून आमची सरकारला विनंती आहे की जे तुम्ही आम्हाला कबूल केलेलं आहे ते तुम्ही आमच्या पदरात पाडा. आमचं डबल बाकी काही मागणे नाही. आणि हा संप जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही, GR आमचा तुम्ही काढत नाही, आम्हाला तोंडी आश्वासन नको, कारण तोंडी आश्वासन देऊन 2 महिने झाले, परंतु आता त्या 2 महिन्याच्या काळानंतर हा जो संप आहे हा बेमुदत राहणार आहे.